बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून ठाकरे शिवसेना, शिंदे शिवसेना, काँग्रेस याच्यासोबतच अन्य मित्रपक्ष एकत्र आले आहेत. आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी तुम्ही जुने जे मित्र होता राजन तेली असतील किंवा अ, दुसऱ्या पक्षात असले तरी तुमचे मित्रत्व जे पहिल्यापासून संबंध होते, हे सगळी लोक एकत्र आले, तर काय मत आहे या?
एकत्र म्हणजे विजयासाठी एकत्र आलेलो आहोत. या शहरामध्ये जे काही परिवर्तन करायचं आहे, परिवर्तनासाठी एकत्र आलेलो आहोत. आणि ह्या ठिकाणी इती म्हणण्या इतीपेक्षाही शहर विकास आघाडी एकत्र झाली आहे. कोणत्याही पक्षाचा सिम्बॉल नाही आहे. या ठिकाणी शहर विकास आघाडीला जी निशाणी मिळेल त्या निशाणीचं काम करून या ठिकाणी सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष संदेशभाई पारकर यांना निवडून आणण्याचा निर्धार शहर विकास आघाडीने केलेला आहे.
त्या दिवशीच तुमच्या पक्षाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी एक वक्तव्य केलं होतं की शिंदेची शिवसेना जर शहर विकास आघाडीमध्ये असेल तर आम्ही त्यांच्यासोबत जाणार नाही म्हणून, तर त्या संदर्भात काय वरिष्ठांशी बोलणं झालेलं काय?
तो त्यांचा विचार असेल, पण त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. शहर विकास आघाडी करायला त्यांनी आम्हाला मान्यता दिलेली आहे. या ह्याच्यामध्ये सर्व पक्षाचे जे आहेत सर्व पक्षाचे एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे कुठचा शिंदे सेना, उबाठा असेल किंवा इतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हा आता प्रश्न राहिलेला नाही. शहर विकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.